shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या दहा जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहेत गुरुपौर्णिमा. जी पौर्णिमा आषाढ महिन्यामध्ये येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. आपल्या गुरूंप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. या दिवशी गुरूंची पूजा केली जाते. ज्यांना गुरु नाहीत ते या दिवशी गुरुपद घेत असतात. आपल्यावर गुरूंचा आशीर्वाद असणे हे खूप महत्त्वाचे आहे. गुरूंमुळे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये योग्य मार्ग मिळतो. आपल्या आयुष्यातील अंधार हा दूर होतो आणि म्हणून आपल्यावर आपल्या गुरूंचा वरदहस्त असणं हे खूप महत्त्वाचे असते. गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण गुरु कोपला तर ईश्वर वाचू शकत नाही. आणि म्हणून या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा उपासना करायची असते. आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. या दिवशी आपल्याला स्वामींची सेवा उपासना करायची आहेत, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील अर्पण करायच्या आहेत. या गुरुपौर्णिमेला व्यास पौर्णिमा देखील म्हणतात, कारण या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता, ज्यांना वेदाचे लेखक आणि आद्य गुरु मानले जाते. या दिवशी गुरु आणि शिष्यातील नात्याचे महत्त्व सांगितले जाते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व दिलं जातं. या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती, नद्यांवरती जाऊन स्नान करत असतात. हे स्नान केल्याने आपलं शरीर हे शुद्ध होतं, पवित्र होतं. आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत, जे काही दोष आपल्याला लागलेले आहेत तर ते निघून जातात आणि आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या कमी होतात. सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो. परंतु या दिवशी सर्वांनाच पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणं शक्य होत नाही आणि म्हणूनच घरच्या घरीच तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकल्याने कितीही कठीण इच्छा पूर्ण होईल. जीवनातील सर्व अडचणी, शत्रू, संकट, करणी बाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय घरातील लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी करायचा आहे. कारण दोष किंवा नकारात्मक ऊर्जा ही फक्त मोठ्याच व्यक्तींना लागते असं नाही, तर घरातील लहान मुलांना सुद्धा नजरदोष किंवा नजरबाधा जी आहे तर ती होत असते आणि म्हणून मुलं सतत चिडचिड करतात किंवा हट्टीपणा करत असतात किंवा आजारी पडत असतात.
आणि जेव्हा अशा विशेष तिथीवरती आपण काही वस्तू टाकून स्नान करत असतो तर यासारखे दोष जे आहेत तर ते निघून जात असतात. हे स्नान तुम्हाला शक्यतो ब्रह्ममुहूर्तावरती उठून करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. या गुरुपौर्णिमेचा स्नानाचा मुहूर्त असणार आहे पहाटे चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपासून ते पाच वाजून छत्तीस मिनिटांपर्यंत. या वेळेमध्ये शक्य झाले तर या वेळेमध्येच हे स्नान करा, नाही शक्य झाले तर जेव्हा तुम्ही स्नान करणार आहे तेव्हा तुम्हाला या वस्तू ज्या आहेत तर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. ब्रह्ममुहूर्तावरती देवी देवता स्नान करतात, यामुळे वातावरणामध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून या वेळेमध्ये स्नान केले तर या स्नानाचे आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. जीवनात भरपूर यश, संपत्ती आणि पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. ही इच्छा पूर्ण व्हावी यासाठी प्रत्येकजण कठोर परिश्रम आणि मेहनत करत असतो, पण बऱ्याचदा कष्ट करून देखील ही इच्छा पूर्ण होतेच असं नाही. अशा वेळी जर आपण ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले काही उपाय जर केले तर आपल्या जीवनामध्ये पैसा येतो, लक्ष्मी माता कुबेरांची कृपादृष्टी आपल्यावरती होत असते. यामुळेच आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण गुरुवार हा गुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि जर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा जर मजबूत असेल तर आपल्याला कधीही पैशांच्या अडचणी या येत नाही. जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत तुम्हाला अपयशाचा सामना करावा लागत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला जर यश मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये भरपूर इच्छा आहे परंतु तुमच्या इच्छा या पूर्ण होत नसतील तर तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तसेच हा उपाय केल्याने जर तुम्हाला कुणी काही करणी बाधा केलेली असेल, तुमच्यामध्ये काही नकारात्मकता असेल किंवा काही दोष तुमच्यामध्ये असेल तर ते सुद्धा या उपायाने दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतरनं दोन्ही हात जोडून आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. यानंतर आपल्याला अंघोळीचं पाणी काढायचं आहे. हे पाणी तुम्हाला घेताना कोमट पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवारी अंघोळीच्या पाण्यात हळद घालून त्या पाण्याने स्नान केलं तर आपल्या कुंडलीतला गुरुग्रह हा प्रबळ होतो आणि हा उपाय धनवृद्धीसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणून जर आपण गुरुपौर्णिमेला हळद आपल्या अंघोळीच्या पाण्यात टाकली तर पैशासंबंधित आपल्या अडचणी दूर होतात. आपण जे काही कष्ट करतो, मेहनत करतो तर त्यामधून आपल्याला यश मिळत असते.
यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे अत्तर किंवा गुलाबजल. जर तुमच्याकडे अत्तर असेल किंवा गुलाबजल असेल तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. हे टाकल्याने वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा ह्या आपल्यापासून दूर राहतात. यानंतर तुम्हाला यासोबतच अजून एक वस्तू टाकायची आहे ते म्हणजे गंगाजल. या दिवशी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु गंगाजल हे आपल्याला आंघोळीच्या पाण्यात आवर्जून टाकायचं आहे. आता हे गंगाजल जर तुमच्याकडे एखादं पवित्र नदीचं पाणी असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता, नसेल तर मग जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे गंगाजलची बॉटल मिळते तर तिथून देखील तुम्ही आणू शकता. यानंतर आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि हे काळे तीळ देखील आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. तीळ टाकून जर स्नान केले तर पितृदोष लागलेला असेल तर तो दूर होतो किंवा इतर काही आपल्यामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल, कुणी काही दोष लावलेले असेल तर ते सुद्धा दूर होतात. तर ह्या काही वस्तू आहेत तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून स्नान करायचं आहे. स्नान करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे किंवा आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर ना आपल्याला स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा करायची आहे. आपल्या गुरूंची मूर्ती असेल म्हणजे स्वामींची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक आवर्जून करा. फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढा. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण करा. पिवळी फुलं अर्पण करा. गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करा. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण प्रसन्न करायचं आहे. तसेच या दिवशी तुम्हाला जी सेवा जमेल, अगदी पाच मिनिटाची, दोन मिनिटाची किंवा जी काही सेवा तुम्हाला जमेल ती सेवा तुम्हाला करायची आहे. सेवा कुठलीच नाही जमली तरीही तुम्हाला दिवसभर आपल्या गुरूंचं नामस्मरण करायचं आहे. श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्रास तुम्हाला जप करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी दानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी आपण दान केले तर आपल्या आयुष्यातील अंधकार, अंधार जो आहे तर तो दूर होत असतो. प्रगतीचे मार्ग खुले होतात, आयुष्यातील अडचणी दूर होतात. या दिवशी तुम्हाला यथाशक्ती जे दान होईल ते दान करायचं आहे. या दानामध्ये बघा तुम्ही चणा डाळ जी आहे तर ती आवर्जून दान करा. या दिवशी चणा डाळ दान करायला खूप महत्त्व आहे. तसेच जर तुमच्या घरी गाय असेल तर गाईला चणा डाळ आणि गूळ हा आवर्जून खाऊ घाला. त्याचबरोबर या दिवशी व्रताला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. जरी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला व्रत करत नसेल परंतु आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येते म्हणजे गुरुपौर्णिमा, त्या गुरुपौर्णिमेला व्रताला खूप महत्त्व असतं. हे व्रत जर केलं तर आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी ज्या आहेत तर त्या कमी होत असतात. आपल्या आयुष्यात जी काही दुःख आहेत, संकट आहे तर ती निघून जातात. म्हणून तुम्हाला शक्य झालं तर आवर्जून तुम्हाला व्रत करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना.
shreeswamisamarth.